परत एकदा दहा पोरं फसली यार I T जॉबच्या नावाखाली. परत एकदा पोरांची फसवणूक झाली आणि त्याच्याविरुद्ध आवाज उठवलाच पाहिजे. प्रत्येकाला विनंती आहे, हा व्हिडिओ भाई शेअर एवढा करा, प्रत्येक मराठी पोरगा जो I T जॉबचं स्वप्न बघतोय ना त्याच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. यार वाईट वाटतं यार, ज्यावेळेस पोरं गावाखेड्याकडून येतात शहरामध्ये I T जॉबचं स्वप्न घेऊन येतात आणि त्यांना सांगितलं जातं तीन हजार साडेतीन हजार रुपये डिपॉझिट भरा, सिक्युरिटी डिपॉझिट, मग तुमचा एच आर राऊंड होईल आणि तुम्हाला चार लाखाचं पॅकेज भेटेल. असं दहा पोरांना सांगितलं, दहा पोरं फसली. काल मला त्या दहा पोरांपैकी एक जणाचा कॉल आला, मित्र होते सगळे, आणि तो मुलगा मला ज्यावेळेस किस्सा सांगत होता त्यावेळेस यार वाईट वाटलं यार एवढं, म्हणजे की कशा प्रकारे तुम्ही पोरांना फसवू शकता. हा व्हिडिओ पूर्ण गायडन्स देणार आहे, प्रत्येकाला विनंती आहे पूर्ण शेवटपर्यंत बघा. काय सीन त्यांच्यासोबत झाला, तुम्ही त्याच्यातून कसं वाचायचे आणि दुसऱ्याला सुद्धा मदत करायची, पहिली गोष्ट ही करा. प्लीज शेअर करा, माझी सगळ्यांना विनंती आहे. कारण यार तुमच्यामुळे जर एखादा वाचत असेल, एखाद्याच्या आईवडिलांचे मेहनतीचे पैसे वाचत असतील, प्लीज शेअर it. परंतु पहिली गोष्ट, कुठलीही I T company कुठलीही I T company job देण्यासाठी पैसे मागत नाही. हा भ्रम काढून टाका यार तुमच्या डोक्यातला. नवीन पोरं गावाकडून येतात आणि त्यांना वाटतं की यार दोन अडीच हजारासाठी काय बघायचे, देऊन टाकू, आपल्याला जॉब भेटेल. पण पोरांनो, तिथंच तुम्ही फसता. तो असतो त्यांचा सापळा, तुम्हाला कशा प्रकारे फसवलं जाईल. कंपनी वगैरे काहीच नसतं. अरे कसलं सिक्युरिटी डिपॉझिट आणि काय, कुठलीच कंपनी मागत नाही. जर मागत असेल बाई, डायरेक्ट रामराम करा, माघारी या. तुम्ही भरताय पैसे, म्हणजे बघा, माहीत नसेल तुम्हाला, माहीत नसतात गोष्टी. ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा येता तुम्हाला वाटतं ओके पैसे लागत असतील वगैरे, नाही लागत भावड्या, कुठलीच कंपनी घेत नाही पैसे. त्या दहा पोरांसोबत हा सीन झाला. ते दहा पोरच नाही, इव्हन मला इंस्टाग्रामवरती एवढे मेसेज आले, व्हॉट्सॲपवरती एवढे स्क्रीनशॉट आले, सर मी फसलो यार, फसलो. माझी विनंती आहे की बाकी पोरं फसली नाही पाहिजे, त्यांना प्लीज सांगा भाई, इथं पण खूप जण फसलेले असणार आहेत, माईट बी, मला वाटतंय. तू भावा किंवा दीदी तुम्ही व्हिडिओ बघत असाल, प्रत्येकाला विनंती आहे कमेंट करा, कमेंट करा कसं फसलात, काय झालं. कारण पुढं येणारा खूप जण येणार आहेत, नवीन पिढी येणार आहे, वाचली पाहिजे यार. आप आप आपल्यासोबत ती घटना घडली, राईट? सो डेफिनेटली यार आपल्यामुळे कोणासोबत पुढं ती घटना घडली नाही पाहिजे. यासाठी जेवढं अथक प्रयत्न आपल्याला करता येतील तुमच्या परीने, प्लीज या व्हिडिओला शेअर आणि तुमची कमेंट इथं मला पाहिजे. ऐका, विषय काय झाला, <clears throat> पोरांना मेल आला. मेलमध्ये सिम्पल लिहिलं होतं की बाई अशी अशी सर्व्हिस असणार आहे, लॅपटॉप भेटेल तुम्हाला, हे भेटेल. खूप म्हणजे यार आशा तर एवढ्या दाखवल्या जातात की पोरं डायरेक्ट आभाळात, आकाशात.
म्हणजे उडता फिरू मैं गगन में, एवढी म्हणजे पूर्ण हाय लेवलला त्यांची भावना जाते. बाई लागला जॉब, आता I T job लागला, स्वप्न पूर्ण, ड्रीम कम्प्लीट, स्टेटस लगेच चालू असते. भल्या भल्यांच्या झा चालू लगेच ते त्यांच्या मनात घुमतं ते, आणि ते इमॅजिनेशन क्रिएट करण्याची ताकद त्या मेलमध्ये आहे. तो मेल त्यांना केला जातो. तसंच त्यांना बिचाऱ्यांना केलं यार. गेले पोरं आणि एक पोरं जर म्हणले सर आम्हाला कंपनी वाटलीच नाही, पहिल्यांदा एक रूमच होती. ओके, त्या रूममध्ये आमचा इंटरव्ह्यू घेतला पहिल्यांदा, डाऊट आला त्यांना, पण परत त्यांना वाटलं की यार स्टेप बाय स्टेप सगळे स्टेप्स होत आहेत, सगळे राऊंड्स होत आहेत, सो आम्हाला वाटलं इंटरव्ह्यू असेल. पण ज्यावेळेस त्यांनी दोन राऊंड दिले, तिसऱ्या राऊंड एच आर राऊंड होता, त्यांना सांगितलं गेलं तुम्ही सिलेक्ट झालात, वर सिलेक्टेड. पोरांची यार पायची ती म्हणतात ना तळपायची आग नाही रे बाबा, ते भुई कमी पडणे, जमीन कमी पडणे, एवढा आनंद झाला त्यांना, आनंद झाला. तर सिलेक्शन यार म्हणजे सी ना, गावाकडून पोरं आली बाई जॉबसाठी आली आणि जॉब लागला आय टीमध्ये, किती खुशी होईल रे, राईट. पोरांना पहिल पहिल्यांदा वाटलं असेल की यार आता लगेच पप्पाला फोन करायचा, आईला फोन करायचा, सांगा जॉब लागला. पण यार त्यांना माहीत नव्हतं त्याच्यासोबत काय होणार आहे, आणि ते घडलं पोरांना. परत त्यांना सांगितलं बाई तुम्हाला साडेतीन हजार डिपॉझिट भरायचं आहे, जे की तुम्हाला तुमच्या पहिल्या पेमेंटसोबत भेटेल. म्हटलं अरे भेटणार पण नाही, जॉब पण लागला, देऊन टाकू ना. देऊन टाकलं, दहाच्या दहा जणांनी डिपॉझिट देऊन टाकलं. आणि त्यांना सांगितलं you need to wait, दोन तीन दिवसात तुम्हाला कॉल येईल जॉईनिंगसाठी, you can join. दोन तीन दिवस वेट केला, कुठलाही कॉल आला नाही. चौथा दिवस वेट केला, कुठलाही कॉल आला नाही. त्यांनी ती वेबसाईट बघितली, फ्रॉड निघाली. कंपनी बघितली, फ्रॉड निघाली. त्यांनी व्हिजिट केलं परत त्या ठिकाणी, कुलूप. मला सांगा पोरांनो, या गोष्टी होत आहेत, सर्रास होत आहेत. पूर्ण म्हणजे एवढं फ्रॉडची संख्या वाढली आहे की नाही भाई, आपल्याला सावध राहावं लागणार आहे. आपण स्वतः सक्षम बनावं लागणार आहे. आपल्याला प्रत्येकाला सांगावं लागणार आहे बाई असं काय नसतंय. तरी पण पोरं का फसत आहेत, रिझन एकच आहे, व्हायरल करा यार, व्हायरल करा. प्रत्येक व्हिडिओ, एखादा व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल झाला, एक लाख पोरांपर्यंत जरी गेला ना, तर भाई ती लाख पोरं पुढल्या लाख पोरांना सांगतील. हे तुमच्या हातात आहे यार, हे तुमच्या हातात आहे. मी तर यार एकटा मी व्हिडिओवरती सांगेल, यूट्यूबवरती सांगेल, इंस्टावरती सांगेल, पण you need to make it viral. Viral करण्याचं रिझन प्रत्येक पोरांना कळलं पाहिजे. अरे कंपनी नाही रे मागत पैसे भाऊ, अरे एवढे लाखाचे पॅकेज कंपनी देते, कंपनी का पैसे मागेल? आता मला आणखीन एक जणांनी स्क्रीनशॉट पाठवला होता, तो म्हणला सर आमच्यासोबत असाच फ्रॉड झाला, आम्ही त्या कंपनीविरोधात केस केली आणि केस केल्यानंतर आमचे पैसे आम्हाला रिटर्न भेटले. पोरं म्हणतात यार शिक्षणाचं वय आहे, कशाला त्या भानगडीत पडायचं केसच्या आणि त्या, त्याच्यामुळं पोरं इग्नोर करतात, जाऊ दे दोन गेले तर गेले, कोण कोण सांगत पण नाही. बघा मला जे मॅसेज आले त्यांनी सांगितलं, <clears throat> छातीवर हात ठेवून सांगितलं बाबा ठीक आहे जाऊन सांगू सांगून तरी टाकू काहीतरी होईल.
पण खूप जणांसोबत हे होतं, ते सांगत नाहीत, नाही सांगत ते, ते गप्प बसतात. आतल्या आत म्हणतात ठीक आहे, मी सांगितलं तर बाई माझीच हे कमी व्हायचं, काय म्हणतात त्याला, इज्जत कमी व्हायची, कारण मी एवढा शिकलेलो आणि माझ्यासोबत फ्रॉड झाला. होतं, या गोष्टी होतात, नॉर्मल आहे, it's totally normal because you are unaware about this. तुम्हाला माहीत नव्हतं, हो माहीत झालं आहे ना आता, दुसऱ्याला माहीत करायची जिम्मेदारी तुमची आहे. परंतु परत परत मी सांगेल, कुठलीच I T company पैसे मागत नाही. जर तुम्हाला मेल असा आला असेल भाई, मेल व्यवस्थित चेक करा, कंपनीची वेबसाईट चेक करा, कंपनीचे रिव्ह्यू चेक करा, लिंक्डइनला कंपनी आहे का रजिस्टर ते चेक करा, दहा जणांना विचारा भाऊ, मग इंटरव्ह्यूला जावा. मेल आला आणि गेले, पहिली गोष्ट जावा इंटरव्ह्यूला जावा, बिंदा जावा. पैसे मागितले रे मागितले, माहीत आहे तुम्हाला छत्रपती शिवरायांची मावळे माहीत आहे तुम्हाला, काय करताय मग तुम्ही? Why you are paying? का पैसे देत आहे? कुठलीच कंपनी पैसे मागत नाही, मागत असेल तर ती नक्की फ्रॉड आहे पोरं, नक्की फ्रॉड आहे. ओके, परत मला ते पोरं म्हणले सर ही वेबसाईट आम्हाला परत दिसली बी नाही गुगलला. अरे फ्रॉड आहे रे ती, तुम्ही आधी का चेक करत नाहीत? या गोष्टी तुम्हाला का माहीत नाही आहेत? माहिती करून घ्या प्लीज, सगळ्यांना विनंती आहे. आणि भाऊ, आय टीमध्ये जॉब घेण्यासाठी रिअल हार्डवर्क लागतं, कुठलेही पैसे देऊन वगैरे जॉब लागत नसतो. हार्डवर्क लागते, मेहनत लागते, सगळ्या गोष्टी असतील तर I T job लागतो. ओके, त्यामुळं अशा फ्रॉडर्सपासून सावध राहा, दुसऱ्याला पण सावध करा. आणि आपल्या Aadiandjava two point झिरोवरती फ्रीमध्ये फुल स्टॅक जावाची सिरीज चालू आहे, त्याचा आनंद घ्या. लाईव्ह सेक्शनमध्ये किंवा प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. फ्रीमध्ये फुल स्टॅक शिकवतो तुमचा भाऊ, बघा, शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय.